लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस, भाजपनं स्वबळावर तीनशे तीन जागा जिंकत दुसऱ्यांदा सत्ता स्थापन केली. भाजप नेतृत्व करत असलेल्या एनडीए आघाडीनं तीनशे बावन्न जागा जिंकल्या. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं अबकी बार चारसो पारचा नारा दिलाय. भाजपनं स्वबळावर तीनशे सत्तर जागा जिंकण्यासाठी योजना आखली आहे. दोन हजार एकोणीसचा बेस धरला तरी भाजपला तीनशे सत्तर क्रॉस करण्यासाठी सदुसष्ट अधिकच्या जागांची गरज आहे. तर एनडीएला चारशे पार करण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या जागा कायम राखून अठ्ठेचाळीस जागांची गरज असणार आहे. मात्र यंदाचं लक्ष जरी चारशे पार असलं तरी भाजपला आपल्या आहेत त्याच जागा राखण्यासाठी मोठे कष्ट करावे लागणार असल्याचं चित्र आहे. पहिल्याच टप्प्यात देशातील एकशे दोन जागांवर निवडणूक पार पडली आहे. मात्र या निवडणुकीत कोणतीही वेव नसल्याचं दिसून येत आहे. दोन हजार चौदाला सरकार विरोधी हवा होती, तर दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ल्यानंतर राष्ट्रवाद महत्त्वाचा मुद्दा होता. मात्र यावेळी असा कोणताही मुद्दा किंवा कोणाचीही हवा दिसत नाही. अशा स्थितीत निवडणूक ही राष्ट्रीय मुद्द्यांवर न जाता राज्य आणि स्थानिक मुद्द्यांवर लढवली जाते. याच कारणामुळं भाजपला आहेत त्या जागा राखण्यासाठी जड जातील असं बोललं जात आहे. अशा वेळी कोणकोणत्या राज्यात भाजपला फटका बसण्याची शक्यता आहे आणि यासाठी कोणकोणती कारणं सांगितली जात आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, पश्चिम बंगाल, हरियाणा आणि राजस्थान ही अशी सहा राज्य आहेत जिथं भाजपला कडव्या विरोधाचा सामना करावा लागतोय असं सध्याचं चित्र आहे. या सहा राज्यात मिळून लोकसभेच्या एकूण एकशे त्र्याण्णव जागा आहेत. दोन हजार एकोणीसला भाजप आणि मित्रपक्षांनी यापैकी एकशे साठ जागा जिंकल्या होत्या. या राज्यांमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट जवळपास त्र्याऐंशी टक्के होता. त्यामुळं यावेळी देखील या राज्यांमध्ये भाजपला चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा होती. मात्र गेल्या पाच वर्षात या राज्यांमध्ये परिस्थिती बरीच बदलली आहे. या बदललेल्या परिस्थितीचा भाजपला फटका बसेल असं देखील बोललं जात आहे. तो कसा? तर आपण एक एक राज्यानुसार तिथल्या परिस्थितीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवातीला कर्नाटकबद्दल जाणून घेऊयात. कर्नाटक हे भाजपला पूरक असलेलं दक्षिणेतील एकमेव राज्य आहे. दक्षिणेतील इतर राज्यांमध्ये पक्ष मजबूत करण्यासाठी भाजप प्रयत्न करताना दिसतीये, मात्र अजून तरी त्यांना यामध्ये यश आलेलं नाहीये. कर्नाटकमध्ये लोकसभेच्या अठ्ठावीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसला भाजपनं यापैकी सव्वीस जागा जिंकल्या होत्या. यावेळी देखील भाजपला आपली कामगिरी रिपीट करण्याची आशा आहे. मात्र वर्षभरापूर्वी पार पडलेल्या कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचा दारुण पराभव झालाय. दोनशे चोवीस सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेसनं त्रेचाळीस टक्के वोट शेअरसह एकशे पस्तीस जागा जिंकत बहुमत मिळवलंय, तर भाजपला छत्तीस टक्के वोट शेअरसह सहासष्ट जागा जिंकता आल्यात. हाच मोमेंटम कायम ठेवत काँग्रेस यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील चांगली कामगिरी करेल असं बोललं जात आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष डी के शिवकुमार यांनी देखील दावा केलाय की काँग्रेस लोकसभेच्या वीस जागा जिंकेल. मात्र ओपिनियन पोल त्यांच्या दाव्यांच्या विरोधात दिसतात. सोळा एप्रिलला A B P C voter opinion पोलनुसार भाजप जेडीएस युतीला कर्नाटकात तेवीस जागा मिळू शकतात असं सध्याचं चित्र आहे.
तर काँग्रेसला पाच जागा मिळण्याचा अंदाज आहे. भाजपच्या उमेदवारांच्या प्रती असलेली नाराजी, अनेक ठिकाणी उमेदवारांना झालेला विरोध आणि यापुढे जाऊन भाजप उमेदवाराच्या विरोधात अपक्ष अर्ज भरण्यापर्यंत गेलेली स्थिती, या सगळ्या घटना पाहता कर्नाटकमध्ये भाजपला आपला दोन हजार एकोणीसचा परफॉर्मन्स रिपीट करणं अवघड जाईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. या सगळ्या शक्यता ओळखूनच भाजपनं कर्नाटकात जेडीएस सोबत युती करण्याचा निर्णय घेतलाय. वोक्कलिगा समुदायाचा जेडीएसला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. वोक्कलिगा आणि लिंगायत हे दोन समाज कर्नाटकाच्या राजकारणात प्रभाव राखून आहेत. लिंगायत समाजाची मतं प्रामुख्यानं भाजपच्या बाजूनं असतात. जेडीएसच्या माध्यमातून वोक्कलिगा समाज आपल्यासोबत जोडण्याचा भाजपनं प्रयत्न केलाय. एवढं करून सुद्धा भाजप दोन हजार एकोणीसचा परफॉर्मन्स रिपीट करणार का याबाबत अजूनही शंका व्यक्त केली जाते. कर्नाटकमध्ये यावेळी सव्वीस एप्रिल आणि सात मे अशा दोन टप्प्यात मतदान आहे. तोपर्यंत प्रचाराची हवा कोणाच्या बाजूने वाहणार यावर कर्नाटकातील बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. यानंतर येऊयात बंगालमध्ये. बंगालमध्ये लोकसभेच्या एकूण बेचाळीस जागा आहेत. इथली लढत प्रामुख्यानं तृणमूल काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच आहे. मात्र तृणमूल काँग्रेसनं इंडिया आघाडी न करता एकट्यानं लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं काँग्रेस आणि लेफ्ट वेगळे लढतायत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देत बंगालमध्ये अठरा जागा जिंकल्या होत्या. बावीस जागा टीएमसीकडे गेल्या होत्या, तर दोन जागांवर काँग्रेस जिंकली होती. यावेळी देखील भाजपनं टीएमसी समोर कडवं आव्हान निर्माण केलंय. बंगालमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालेलं आहे. अशातच संदेशखाली प्रकरण आणि सी ए ए कायदा लागू केल्यामुळं बंगालची हवा भाजपच्या दिशेने वाहत असल्याच्या देखील चर्चा आहेत. मात्र या सगळ्यांना ममता बॅनर्जी टक्कर देत आहेत ते ध्रुवीकरणाच्या राजकारणातून आणि कल्याणकारी योजनांमधून. याशिवाय त्यांनी यंदाच्या जाहीरनाम्यात दहा मोफत सिलेंडर, मनरेगाच्या मजुरीत चारशे रुपयांपर्यंत वाढ, एस सी, एस टी आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत तिप्पट वाढ अशी आश्वासनं दिलेली आहेत. बंगालमध्ये सी ए ए आणि you see C लागू करू देणार नाही किंवा एन आर सीला विरोध करू अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं या आश्वासनातून ममता बॅनर्जी यांनी आपल्या कोअर वोटरला मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. भाजपनं सी ए ए कायद्याची अंमलबजावणी पूर्ण करून आपलं आश्वासन पूर्ण केलंय. त्यामुळं बांगलादेशमधून आलेल्या शरणार्थी लोकांना याचा फायदा होणार आहे. या शरणार्थी मतदारांची संख्या बंगालमधील काही मतदारसंघांचा निकाल बदलू शकते. याशिवाय बंगालमध्ये सात टप्प्यात मतदान पार पडतंय. प्रत्येक टप्प्यात साधारणतः फक्त पाच ते सात एवढ्याच मतदारसंघात निवडणूक आहे. त्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी दोघांनाही प्रचारासाठी प्रचंड वेळ आहे. बंगालमध्ये पहिल्या टप्प्यातील निवडणूक एकोणीस तारखेला पार पडली आहे. विविध ओपिनियन पोलनुसार बंगालमध्ये टीएमसी आणि भाजप यांच्यात काटेकी टक्कर असल्याचं दाखवलं जात आहे. दोन्ही पक्ष वीस ते बावीस जागा जिंकू शकतील अशी सध्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप इथे आपला दोन हजार एकोणीसचा परफॉर्मन्स रिपीट करताना दिसतोय. मात्र बंगालमधील जागांमध्ये वाढ झाली नाही तर चारशे पारचं लक्ष अधिकच दूर जाईल. बंगाल शेजारील बिहारमध्ये देखील हवा बदलल्याची चर्चा आहे. बिहारमध्ये लोकसभेच्या एकूण चाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसला भाजप, जेडीयू आणि लोकजनशक्ती पार्टीनं मिळून इथं चाळीस पैकी एकोणचाळीस जागा जिंकल्या होत्या. मात्र त्यानंतर पाच वर्षात परिस्थिती बरीच बदलली आहे. भाजपचा घटक दल असलेला लोकजनशक्ती पक्षात फूट पडली आहे. तर नितीश कुमार यांनी गेल्या पाच वर्षात तीन वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. नितीश कुमार भाजपसोबत विधानसभा लढले होते. त्यानंतर दोन वर्षात त्यांनी राष्ट्रीय लोकदल अर्थात राजद आणि काँग्रेससोबत युती करून सरकार स्थापन केलं. तिथून वर्षभरात ते परत भाजपसोबत आले. त्यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय. नितीश कुमार भाजपसोबत असल्यामुळे त्यांच्या भोवती देखील संशयाचं वातावरण तयार झालंय. यावेळी भाजपनं जेडीयू, लोक जनशक्ती पार्टी, हिंदुस्थानी आवामी मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा या विविध समाजाचे नेतृत्व करणाऱ्या पक्षासोबत युती केलेली आहे. त्यामुळे त्यांची आघाडी कागदावर तरी मजबूत दिसतीये. तर दुसऱ्या बाजूला राजद, काँग्रेस आणि लेफ्ट हे इंडिया आघाडीचा भाग आहेत. राजदचे तेजस्वी यादव यावेळी जोरदार प्रचार करताना दिसतायत. राजदचा मतदार हा प्रामुख्यानं एम वाय अर्थात मुस्लिम आणि यादव समाज आहे. पण फक्त या दोन समाजाच्या मतांवर निवडून येण्यासाठी असलेल्या मर्यादा लक्षात घेता तेजस्वी यादव इतर समाजाला जोडण्याचा प्रयत्न करतायत. यासाठी त्यांनी मायबाप असा नारा दिलेला आहे. मायबाप म्हणजे मुस्लिम, यादव, बहुजन, अगडा म्हणजे पुढारलेला वर्ग, आधी आबादी म्हणजे महिला आणि पिछडा वर्ग म्हणजे गरीब वर्ग अशा सर्वांना एकत्र करण्याचा प्रयत्न तेजस्वी यादव यांनी केलाय. त्यामुळे बिहारमधील लढत चुरशीची होईल असं बोललं जातंय. विविध ओपिनियन पोलनुसार एनडीएला बिहारमध्ये तीस ते बत्तीस जागा मिळतील असं दाखवण्यात आलंय. तर इंडिया आघाडीला आठ ते दहा जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला इथून आठ ते दहा जागांचं नुकसान होईल असं बोललं जात आहे. याचा थेट फटका भाजपला चारशे पारच्या लक्षाला बसणार आहे. आता येऊयात उत्तरेकडे. उत्तर भारतातील हरियाणामध्ये देखील भाजपाची परिस्थिती अवघड असल्याचं बोललं जात आहे. हरियाणात लोकसभेच्या दहा जागा आहेत. भाजपनं दोन हजार एकोणीस साली सर्वच्या सर्व दहा जागा जिंकल्या होत्या. मात्र यावेळी भाजपला हरियाणात प्रचंड विरोधाचा सामना करावा लागतोय. ऐन लोकसभेच्या निवडणुकीआधी हरियाणातील मुख्यमंत्री बदलण्यात आलाय. मनोहरलाल खट्टर यांना हटवून नायाब सैनी यांना मुख्यमंत्री करण्यात आलंय. हरियाणात जाट समाजाचं प्राबल्य आहे. मात्र भाजपनं दोन हजार चौदा पासून सत्तेत असून देखील एकदाही जाट मुख्यमंत्री दिलेला नाहीये. त्यामुळे भाजपचा जोर जाट इतर मतदारांवर आहे. जाट समाजातील हाच असंतोष ओळखून काँग्रेसचे जाट नेते आणि हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपेंदर सिंग हुड्डा हे जाट मतं एकत्र करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. भाजपनं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जेजेपी अर्थात जननायक जनता पार्टी या जाट नेतृत्व असलेल्या पक्षासोबत युती केली होती. मात्र दोन्ही पक्षाला या युतीचं नुकसान अधिक होत होतं असं दिसून आलंय. त्यांनी युती तोडण्याचा निर्णय देखील याच कारणामुळे घेतलाय. जेजेपी सोबतच्या युतीमुळे जेजेपीची जाट मतं भाजपकडे शिफ्ट होत नव्हती किंवा भाजपची नॉन जाट मतं जेजेपीला मिळण्याची शक्यता नव्हती. त्यामुळे दोन्ही पक्षांनी वेगळा लढण्याचा निर्णय घेतलाय. जाट समाजाला आपल्याकडे वळून घेण्यासाठी भाजपनं जाट समाजाचे सर्वात मोठे नेते चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न दिल्याचं देखील बोललं गेलं. मात्र अजूनही जाट समाज भाजपच्या विरोधात असल्याचं चित्र आहे. हरियाणात भाजपनं दहापैकी पाच जागांवर बाहेरून आलेल्या नेत्यांना उमेदवारी दिली आहे. याचा देखील फटका भाजपला बसण्याची शक्यता आहे. याच कारणामुळे अनेक भाजप नेत्यांनी बंडाची भूमिका घेतली आहे. याचा परिणाम म्हणून भाजपला हरियाणात दोन ते तीन जागा गमवाव्या लागू शकतात. यामुळे भाजपच्या चारशे पारच्या लक्ष्यासाठी देखील अडचण निर्माण होऊ शकते.
हरियाणा शेजारील राजस्थानमध्ये देखील भाजप समोर मोठ्या अडचणी आहेत. राजस्थानमध्ये लोकसभेच्या पंचवीस जागा आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही वेळी भाजपनं चोवीस ते पंचवीस अशा जवळपास सर्वच जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे भाजपला इथे प्रचंड मोठ्या अँटी इन्कम्बन्सीला सामोरे जायचंय. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं बहुमत मिळवल्यानं मोमेंटम त्यांच्या बाजूनं होतं. मात्र उमेदवारी देताना झालेला गोंधळ, त्यानंतर भाजप नेत्यांची बंडखोरी आणि काही नेत्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून मैदानात उतरण्याचा घेतलेला निर्णय यामुळे भाजपसमोर अडचणी निर्माण झाल्यात. राजस्थानमध्ये देखील जाट समाजाची संख्या मोठी आहे. या समाजातील नेत्यांना भाजपनं उमेदवारी नाकारल्यामुळं समाजात भाजप विरोधात आक्रोश आहे. याचा फटका भाजपला चुरू, झुंझुनू, सिकरा आणि नागोर या जागांवर बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाडमेरच्या जागेवर भाजप आणि काँग्रेसनं जाट उमेदवार दिलाय, तर राजपूत असलेले रवींद्र भाटी अपक्ष उभे राहिलेत. त्यामुळे इथंही भाजपला फटका बसेल असं बोललं जातंय. त्यामुळे भाजपला राजस्थानमध्ये किमान पाच जागांवर फटका बसण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. राजस्थानमध्ये पहिल्या टप्प्यातील बारा जागांवर मतदान पार पडलंय. मतदानाचा टक्का कमी राहिलाय, त्यामुळे कमी झालेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण राजस्थानमध्ये कमी झालेली प्रत्येक जागा भाजपला चारशे पारच्या लक्ष्यापासून दूर घेऊन जाणारी ठरू शकते. आता येऊयात आपल्या महाराष्ट्रात. महाराष्ट्रात काय होईल याची सर्वांनाच उत्सुकता आहे. महाराष्ट्राचे निकाल सर्वांना आश्चर्यचकित करणारे असतील असं बोललं जातंय. यासाठी कारण सांगितलं जातंय ते म्हणजे गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात घडलेल्या घडामोडी. आधी महाविकास आघाडीचा प्रयोग, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचं बंड, पुढे जाऊन राष्ट्रवादीत पडलेली फूट, हे सगळे मुद्दे आता देखील लोकसभेच्या प्रचारात चर्चेत आहेत. पण मतदार कोणत्या मुद्द्यांवर मतदान करतील हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. भाजपनं अनेक जागांवर विद्यमान चेहऱ्यांना संधी दिली आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर चालू शकतो. राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेच्या उमेदवारांना गद्दारीचा शिक्का आहे, त्यामुळं प्रचारादरम्यान लोकल मुद्दे मोठे होताना दिसत आहेत. याचा फटका महायुतीला बसेल असं देखील बोललं जात आहे. दोन हजार एकोणीसला युतीनं एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. चारशे पारचं लक्ष गाठण्यासाठी भाजपनं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचं लक्ष ठेवलंय. मात्र महायुतीला राज्यात तीस तर महाविकास आघाडीला अठरा जागा मिळतील असं विविध ओपिनियन पोलचे अंदाज सांगतात. त्यामुळे महाराष्ट्रातून एनडीए किमान दहा ते बारा जागांचं नुकसान होईल असं बोललं जात आहे. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील पाच जागांवर मतदान पार पडलंय. या पाचही जागांवर मतदान कमी झालेलं आहे. त्यामुळे हे कमी झालेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण ओपिनियन पोल दाखवतात तसं एनडीएला महाराष्ट्रातून काही जागांचं नुकसान झालं तर त्याचा थेट फटका चारशे पारच्या लक्षाला बसणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, हरियाणा, बिहार आणि पश्चिम बंगाल या सहा राज्यांमध्ये एनडीएला आहेत तेवढ्या जागा मिळतायत किंवा जागा कमी होत आहेत. पण मग या कमी झालेल्या जागा भरून कुठून निघणार आहेत? तर उत्तर प्रदेशमध्ये भाजपला सोळा जागा वाढवण्याची संधी आहे. ओडिसामध्ये भाजपला तेरा जागा अधिक जिंकण्याची संधी आहे. मात्र इथं देखील विरोधक मजबूत आहेत. याशिवाय भाजपला आंध्र, केरळ, तेलंगण आणि तमिळनाडूमध्ये काही जागा जिंकण्याची अपेक्षा आहे. मात्र तरी देखील भाजपला तीनशे सत्तर जागा आणि एनडीएला चारशे जागा मिळतील अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? भाजप तीनशे सत्तर पर्यंत मजल मारू शकेल का? की त्यांना गेल्या वेळी मिळाल्या होत्या तेवढ्या तीनशे तीन जागा मिळवणं देखील यावेळी अवघड जाईल?
तुमची मतं आणि प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.